नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, महाराष्ट्रातील भावी डॉक्टर्सना neet U G दोन हजार चोवीससाठी जो आपल्या कॅटेगरी वाईज आणि college wise cut off M B B S government medical colleges जे महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण एकतीस कॉलेजेस आहेत, या सर्व कॉलेजेसचा कट ऑफचा संदर्भातला सिरीज हे आज आपण चालू करतोय. आज फक्त ओपन कॅटेगरी आपण घेत आहे. वास्तविक ओपन कॅटेगरीला दोन हजार तेवीसमध्ये मॉपअप राऊंड किंवा ज्याला आपण राऊंड थ्री म्हणतो, या तिसऱ्या राऊंडला संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या जे सेठ जी एस मेडिकल कॉलेजपासून ते रत्नागिरीच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये एकूण सर्व कॉलेजेस एकतीस कॉलेजेसचा जो कट ऑफ आहे तो ओपन कॅटेगरीचा मॉपअप राऊंडचा किंवा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये त्याचबरोबर ऑल इंडिया रँक, त्याचबरोबर एस एम एल म्हणजे ज्याला आपण all India rank A I R म्हणतो किंवा एस एम एल म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर आणि मार्क्स असा आपण अभ्यास करणार करणार आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी हा एक सर्वात महत्त्वाचा गोष्ट आपण सांगत आहे की एकच कॅटेगरी आपण एकतीस कॉलेजची घेत आहे. त्यानंतर प्रत्येक कॅटेगरी प्रत्येक एका कॅटेगरीचे संपूर्ण एकतीस कॉलेजचा कट ऑफ किती होता दोन हजार तेवीसचा हे आपण पाहणार आहे आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीससाठीचा डिस्कशन आपण शेवटी करूया. पहिलं कॉलेज आहे ते म्हणजे grand medical college J J hospital, याचा ऑल इंडिया रँक दहा हजार चारशे सोळा आणि एस एम एल आठशे तीन एवढा असून त्याचे जे मार्क्स होते कट ऑफचे मॉपअप राऊंडचे सहाशे एकोणचाळीस एवढे होते. Seth G S medical college K M hospital Mumbai या ठिकाणचा ऑल इंडिया रँक तीन हजार तीनशे छत्तीस आणि दोनशे एक्कावन्न एवढा एस एम एल आणि सहाशे सहासष्ट एवढ्या मार्क्सला मॉपअप राऊंडचा कट ऑफ होता. B J medical college Pune सात हजार सातशे सोळा all India rank, S M L पाचशे चौऱ्याहत्तर आणि मार्क्स सहाशे सत्तेचाळीस ला कट ऑफ मॉपअप राऊंडचा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर टोपीवाला मेडिकल कॉलेज नायर हॉस्पिटल हे जे आहे त्याचा ऑल इंडिया रँक अकरा हजार तीनशे शहाऐंशी आणि एस एम एल आहे तो आठशे एकोणऐंशी एवढा राहिले राहिलेला आहे आणि मार्क्स आहे ते सहाशे छत्तीस एवढ्या मार्क्सला ओपन कॅटेगरीचा कट ऑफ मॉपअप राऊंडमध्ये राहिलेला आहे. पाचवं कॉलेज आहे एल टी एम सी म्हणजे लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज सायन मुंबई, त्याचा ऑल इंडिया रँक सहा हजार तीनशे एक एकोणऐंशी आणि सहाशे छत्तीस एवढा एस एम एल आणि सहाशे पंचेचाळीस एवढ्या मार्क्सला कट ऑफ राहिलेला आहे. एच बी टी म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेज कूपर हॉस्पिटल जुहू या ठिकाणचा जो ऑल इंडिया रँक आहे ते दहा हजार दोनशे सहा, एस एम एल आठशे बासष्ट आणि मार्क्स मात्र सहाशे छत्तीस एवढ्या मार्क्सला कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर सातव्या नंबरचं कॉलेज आहे ते म्हणजे जी एम सी औरंगाबाद किंवा संभाजीनगर, आपण government medical college Sambhajinagar, all India rank सोळा हजार सातशे त्र्याहत्तर, एस एम एल तेराशे एक आणि मार्क्स मात्र या ठिकाणी आपल्याला सहाशे तेवीसला कट ऑफ राहिलेला आहे mop up राऊंडमध्ये. आठवं कॉलेज आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर, या ठिकाणी पंधरा हजार झिरो सत्याहत्तर ऑल इंडिया रँक आणि एस एम एल अकराशे एकोणसत्तर आणि ओपन कॅटेगरीचा मॉपअपचा राऊंडचा मार्क्स होते सहाशे सत्तावीस. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे त्यामध्ये राजीव गांधी मेडिकल कॉलेज कळवा ठाणे, चौ चौदा हजार दोनशे दहा all India rank, S M L अकराशे आणि मार्क्स मात्र सहाशे एकोणतीस एवढे होते. वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज सोलापूर याचा ऑल इंडिया रँक अठरा हजार सातशे पस्तीस होता, एस एम एल चौदाशे पंचेचाळीस आणि थर्ड राऊंडचा मॉपअपचे मार्क्स सहाशे वीस एवढे होते ओपन कॅटेगरीसाठी. I G M C Indira Gandhi medical college Nagpur चौदा हजार दोनशे अकरा all India rank, S M L अकराशे एक आणि मार्क्स सहाशे एकोणतीस एवढे होते. छत्रपती शिवाजी महाराज मेडिकल कॉलेज छत्रपती शाहू महाराज मेडिकल कॉलेज कोल्हापूर, ज्याला आपण जी एम सी कोल्हापूर असं म्हणतो, ते तेवीस हजार आठशे एकसष्ट ऑल इंडिया रँक, अठराशे अठ्ठावन्न एवढे एस एम एल आणि सहाशे नऊ एवढ्या मार्क्सला mop up राऊंडमध्ये ओपन कॅटेगरीला कट ऑफ होता. जी एम सी मिरज तेवीस हजार एकशे सदुसष्ट, एस एम एल जे आहे तो म्हणजे अठराशे नऊ आणि सहाशे दहा मार्क्सला मिरज बंद झालेला आहे. G M C Baramati mop up राऊंडमध्ये या ठिकाणी सीट फे व्हेकंटच नव्हते, पण सेकंड राऊंडमध्ये मात्र अठ्ठावीस हजार शहाण्णव एवढा आणि एस एम एल जो आहे तो बावीसशे बत्तीस आणि सहाशे एक एवढा मार्क्सला जी एम सी बारामती मिळालेला आहे. G M C Satara government medical college सातारामध्ये सुद्धा mop up राऊंडला सीट्स व्हेकंट नव्हतं. सेकंड राऊंडचा कट ऑफ अठ्ठावीस हजार झिरो सत्त्याण्णव एवढा ऑल इंडिया रँक आणि बावीसशे बत्तीस एवढा एस एम एल राहिलेला आहे आणि सहाशे एक एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला mop up राऊंड सेकंड राऊंडमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर जी एम सी अलिबाग बत्तीस हजार झिरो शहाण्णव एवढा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे आणि एस एम एल दोन हजार पाचशे त्रेसष्ट राहिला आहे आणि मार्क्स पाचशे पंच्याण्णव एवढे राहिलेले आहेत. Ambajogai S R T Shri Ramanand Saraswati medical college Ambajogai या ठिकाणी एकोणतीस हजार चौदा एवढा ऑल इंडिया रँक आणि एस एम एल दोन हजार तीनशे बारा एवढा राहिला आणि सहाशे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं mop up राऊंडमध्ये ओपन कॅटेगरीसाठी मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज जे आहे ते म्हणजे जी एम सी लातूर, ज्याला आपण स्वर्गीय Vilasrao Deshmukh medical government medical college Latur असं म्हणतो, या ठिकाणचा जो ऑल इंडिया रँक आहे तो सव्वीस हजार पाचशे सतरा आणि एस एम एल जो आहे तो दोन हजार एक्क्याण्णव आणि कट ऑफ जे आहे ते सहा सहाशे चार mop up राऊंडमध्ये होता. त्यानंतर पुढचं जी एम सी नांदेड किंवा स्वर्गीय शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज नांदेड असं ज्याला म्हणतो आपण, त्या कॉलेजचा चोवीस हजार पाचशे वीस एवढा ऑल इंडिया रँकचा कट ऑफ mop up राऊंडचा राहिलेला आहे आणि एस एम एल हा एकोणीसशे पंचवीस आणि जे मार्क्स होते ते सहाशे आठ एवढ्या मार्क्सला मिळाले आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिव किंवा उस्मानाबाद आपण म्हणतो, त्याचा कट ऑफ हा पस्तीस हजार पाचशे पंच्याहत्तर ऑल इंडिया रँक आणि ई डब्ल्यू ओपन कॅटेगरीसाठी अठ्ठावीसशे चौसष्ट एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि पाचशे एकोण एकोणनव्वद एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला धाराशिवचं मेडिकल कॉलेज mop up राऊंडमध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर जी जी एम सी धुळे किंवा त्याला भाऊसाहेब हिरे मे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धुळे असं म्हणतो, या ठिकाणचा जो कट ऑफ आहे तो तेवीस हजार एकोणतीस हजार आठशे आठ एवढा राहिलेला आहे आणि एस एम एल जो आहे तो तेवीसशे तेवीसशे त्र्याऐंशी एवढा राहिला आणि मार्क्स मात्र पाचशे एकोण नव्याण्णव एवढ्या मार्क्सला धुळेचं कॉलेज बंद झालेलं आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला या ठिकाणचा जो ऑल इंडिया रँक होता तो एकोणतीस हजार पन्नास एवढा आणि एस एम एल दोन हजार तीनशे सोळा आणि सहाशे मार्क्सला अकोल्याचं कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे ते government medical college Yavatmal, Vasantrao Naik government medical college Yavatmal असं सुद्धा म्हणतात याला. आणि इथला जो एस एम एल होता तो चौतीस ऑल इंडिया रँक होता तो चौतीस हजार आठशे तेहतीस आणि एस एम एल दोन हजार सातशे नव्वद आणि पाचशे नव्वद एवढ्या मार्क्सला mop up राऊंडमध्ये यवतमाळचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतरचं पुढचं medical college G M C Jalgaon, government medical college Jalgaon, चौतीस हजार पाचशे सत्याहत्तर ऑल इंडिया रँक, दोन हजार सातशे बहात्तर एस एम एल आणि पाचशे एक्क्याण्णव एवढ्या कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर गव्हर्नमेंट कॉ मेडिकल कॉलेज चंद्रपूर या ठिकाणी पस्तीस हजार चारशे एक्केचाळीस एवढा ऑल इंडिया रँक आणि दोन हजार आठशे पन्नास आणि मार्क्स पाचशे एकोणनव्वद एवढ्या मार्क्सला चंद्रपूरचं जी एम सी मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचं एकविसाव्या नंबरचं कॉलेज जी एम सी नंदुरबार या ठिकाणी अडतीस हजार सातशे नव्वद एवढा ऑल इंडिया रँक आणि तीन हजार एकशे शहात्तर एस एम एल आणि पाचशे चौऱ्याऐंशी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना नंदुरबारचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर जी एम सी सिंधुदुर्ग अडतीस हजार सातशे सहासष्ट आणि तीन हजार एकशे एकोण तीन हजार एकशे एकोणसत्तर एवढा एस एम एल राहिलेला आणि पाचशे चौऱ्याऐंशी एवढ्या मार्क्सला हे कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर I G M M G Mahatma Gandhi M G I M S त्याला M G Mahatma Gandhi institute of medical sciences Sevagram Wardha हे जे कॉलेज आहेत ते ते सुद्धा तेवीस हजार आठशे एकोणपन्नास आणि अठराशे सत्या सत्तर एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि सहाशे नऊ ज्याला मार्क्स होते त्यांना वर्ध्याचं मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर जी एम सी गोंदिया एकोणचाळीस हजार शहाण्णव आणि एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर आणि पाचशे चौऱ्याऐंशी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदिया मिळालेलं आहे. त्यानंतर एक तिसाव्या नंबरचं कॉलेज आहे त्याला परभणी अडोतीस हजार एकशे बासष्ट आणि तीन हजार ब्याऐंशी एस एम एल आणि मार्क्स पाचशे चौऱ्याऐंशी. रत्नागिरी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी अडतीस हजार पाचशे तेहतीस आणि तीन हजार एकशे वीस आणि पाचशे पंच्याऐंशी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना रत्नागिरीचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. एकंदरीत दोन हजार तेवीसमध्ये जो कट ऑफ आहे याचा सर्व महाराष्ट्र राज्यामधील तब्बल एकतीस मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंट आहेत, ह्या सर्व गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसचा जो कट ऑफ हा ओपन कॅटेगरीचा जनरलचा जो कट ऑफ आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. याचा अंदाज घेऊन यावर्षी आपल्याला नीट यू जी दोन हजार चोवीससाठी वास्तविक पाहता दोन हजार तेवीसमध्ये सर्वात हायेस्ट कट ऑफ राहिलेला आहे. नीटच्या इतिहासामध्ये सर्वात हायेस्ट इथे कट ऑफ राहिलेला आहे, कारण हा पेपर थोडासा सोपा साईडनं गेला होता आणि एक दोन मार्क्सचे पण बोनस मार्क्स मिळालेले होते, त्यामुळे कट ऑफ हा वीस ते तेवीस मार्कापर्यंत आणि काय काय कॉलेज तीस मार्कापर्यंत सुद्धा हायर साईडनं गेलेला आहे. तर दरम्यान वीस ते तेवीस मार्कांना कट ऑफ दरवर्षीपेक्षा वाढत गेलेला आहे. दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमध्ये पाहायला गेलं तर एक कट ऑफ सर्व सर्वसाधारणपणे हा जो कट ऑफ मी सांगितलेला आहे याच्यापेक्षा वीस ते पंचवीस मार्काने कट ऑफ खाली होता, पण त्यावेळेस पेपर टफ साईड नव्हते. यावर्षी पेपर कसा राहील त्याच्यावरती अवलंबून राहील. कदाचित हा पेपर जर समजा टफ साईडनं राहिला तर वीस ते पंचवीस मार्कानं कट ऑफ हा खाली राहील आणि जर समजा मध्यम राहील तर तो पंधरा मार्काने राहील आणि एकदम इझी लेवलनं गेला तर याच साईड याच टाईपमध्ये हा कट ऑफ राहणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला महाराष्ट्रामधील सर्व एकतीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये जो कट ऑफ mop up राऊंडचा होता ह्याच्या अगोदरचे राऊंड वन आणि राऊंड टू या दोन राऊंडमध्ये एक दोन एक दोन मार्काने हायर साईडनंच होता. क-, कदाचित काही साईडमध्ये कमी जास्त होऊ शकतो, परंतु शक्यतो हायर साईडनं होता. एकंदरीत दोन हजार चोवीससाठी नीट यू जीचे प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये आपल्याला किती मार्क्सचा स्कोअर अपेक्षित आहे हे या उद्देशानं हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतर सर्व मित्रांना, अ, व्हॉट्सॲपवरती किंवा टेलिग्राम चॅनलवरती इतर सगळं तुम्ही, अ, सर्वांना शेअर किंवा करू, करू शकता. आपल्या ह्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अ, याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना काही कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे या संदर्भात सुद्धा तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.